वाळू नेणारे टिप्पर पकडले. मारेगाव व वणी महसूल पथकांची संयुक्त कारवाई. आपटी घाटातून अवैध वाळू उपसा करून मारेगावकडे निघालेले टिप्पर महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी पकडला. मारेगाव तालुक्यातील आपटी घाटातून अवैध वाळू उपसा करून मारेगावकडे निघालेले टिप्पर महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी पकडला. वनोजादेवी फाट्यावर सोमवारी रात्री महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी ही कारवाई करून टिप्पर तहसील कार्यालयासमोर उभा करण्यात आला आहे. गेल्या एक महिन्यापासून आपटी घाटातून अवैध वाळू उपसा सुरू आहे. रात्री अवैध वाळू उपसा करणाऱ्या वाहनावर नजर ठेवण्यासाठी तहसीलदार उत्तम निलावाड यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाधिकारी, तलाठी यांचे पथक नेमले आहे. मात्र तरीही तालुक्यातील सावंगी व आपटी घाटातून अवैध वाळू माफियांच्या माध्यमातून उपसा रात्रीच्या अंधारात सुरू आहे. दरम्यान सोमवारी रात्री आपटी घाटातून अवैध वाळू उपसा करून टिप्पर मारेगावकडे जात असल्याची माहिती महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांना समजली असता वनोजादेवी फाट्यावर सदरील टिप्पर क्रमांक MH 29 BE 9998 पकडला. ही कारवाई प्रभारी तहसीलदार रामगुंडे, वाणीचे नायब तहसीलदार खिरेकर, तलाठी गाजू सिंग गुनावत, गजानन वानखेडे, SC Kudmethe, Vivesh Soyam, Mangesh बोपचेसह आदींनी ही कारवाई केली. या टिप्परमध्ये 3 ते 4 ब्रास जवळपास वाळू आहे. Prime Media 24साठी विदर्भ प्रतिनिधी संजय कारवटकर.